दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी आहे वटपौर्णिमा हा सण. वटपौर्णिमा हा सण स्त्रियांसाठी अत्यंत महत्त्वाचा सण असतो. या दिवशी सर्व महिला साज शृंगार करून वडाच्या झाडाची पूजा करतात. तर वटपौर्णिमेच्या दिवशी कुठल्या रंगाची साडी घालावी, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात याबद्दल माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. किंवा कोणत्या रंगाच्या साड्या आपल्याला चुकूनही घालायच्या नाहीये, कोणत्या रंगाच्या बांगड्या ह्या आपल्याला चुकूनही घालायच्या नाहीये, त्याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं, पतीच्या सर्व अडचणी दूर व्हाव्या, त्याच्या प्रत्येक कामात त्याला यश यावं, आपलं वैवाहिक जीवन सुखाचं व्हावं आणि अखंड सौभाग्यवती राहावं यासाठी महिला हे व्रत आपल्या पतीसाठी करत असतात आणि वडाच्या झाडाची पूजा करत असतात. वटसावित्री व्रतामुळेच सावित्रीचा पती सत्यवान हा मृत्यूच्या दारातून म्हणजे मृत्यूची देवता यमदेवांकडून तो परत आलेला होता आणि तेव्हापासून वटपौर्णिमा हा सण साजरी केला जातो. वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी येत असतील तर वडाच्या झाडाची पूजा केल्याने त्या सर्व नाहीशा होतात. वडाच्या झाडामध्ये अशी ब्रह्मा, वडाच्या फांद्यांमध्ये विष्णू आणि वडाच्या पानांमध्ये देवके देव महादेव यांचा वास असतो. वटवृक्ष हे देवके देव महादेव यांचं स्वरूप मानलं जातं. तर वटपौर्णिमेच्या दिवशी सर्व महिलांना पडणारा प्रश्न तो म्हणजे कोणत्या रंगाची साडी ही आपल्यासाठी शुभ आहे किंवा कोणत्या रंगाची साडी ही अशुभ आहे की जी आपल्याला वटपौर्णिमेला नेसायची आहे, कोणत्या रंगाच्या बांगड्या घातल्या पाहिजे, साजं शृंगार कसा केला पाहिजे. ज्या मुली नवीन लग्न जमलेलं असेल किंवा नवीन लग्न झालेलं असेल, ज्यांची पहिलीच वटपौर्णिमा असेल त्यांनी कोणत्या रंगाची साडी घालावी, कुठले रंग शुभ आहेत अशुभ आहेत, हे सर्व आता आपण जाणून घेणार आहोत. जी नववधू आहे म्हणजे जिचं लग्न झालेलं आहे आणि तिची पहिलीच वटपौर्णिमा आहे, तिने आपल्या लग्नामध्ये नेसलेली साडी असेल, लेहंगा असेल, ती साडी किंवा तो लेहंगा तुम्ही वटपौर्णिमेची पूजा करताना घालू शकता. काही जणांना नाही जमलं तर तुम्ही दुसरी कुठलीही साडी घालू शकता, पण शक्यतो लग्न झाल्या लग्न झालेल्याच्या दिवशी आपण जी साडी किंवा लेहंगा घातलेला असतो त्या साडीवरतीच आपली वटपौर्णिमेची पहिली पूजा केलेली खूप शुभ असते. वटपौर्णिमेला दरवर्षी नवीन साडी घ्यावी का असा प्रश्नही तुम्हाला आला असेल. तर आता प्रत्येकाला दरवर्षी दर वटपौर्णिमेला साडी घेणं शक्य होत नाही. मग अशा वेळी तुम्ही आधीच्या ज्या साड्या आहेत त्यासुद्धा घालू शकता. फक्त ती साडी स्वच्छ असावी आणि व्यवस्थित असावी, बाकी काही नाही. ज्यांना घेणं परवडत असेल त्यांनी नवीन साडी घेतली तरी हरकत नाही. वटपौर्णिमेच्या दिवशी अत्यंत शुभ असा मानला जाणारा रंग तो म्हणजे पिवळा रंग. पिवळा रंग याला विशेष असं मंगल कार्यामध्ये सुद्धा महत्त्व असतं. पिवळा रंग हा बाळकृष्णांना, विष्णुदेवांना सुद्धा अत्यंत प्रिय आहे. तर तुमच्याकडे जर पिवळ्या कलरची साडी असेल तर ती सुद्धा तुम्ही घालू शकता किंवा तुम्हाला जर नवीनच घ्यायची असेल तर त्यामध्ये तुम्ही पिवळा कलर नक्कीच घ्या. पिवळा रंग हा बृहस्पती ग्रहाशीही संबंधित असतो, म्हणजे गुरुदेवांशीही संबंधित असतो. जर तुमचा गुरुग्रह कमजोर असेल, तो मजबूत करायचा असेल तर तुम्ही पिवळ्या कलरची साडी घालून किंवा ड्रेस घालून तुम्ही वटपौर्णिमेची पूजा करू शकता. त्याचप्रमाणे पिवळा रंग परिधान केल्याने भगवान श्री हरी विष्णू यांची विशेष कृपा आपल्यावरती होते. त्यामुळे पिवळा रंग घालून किंवा पिवळ्या रंगाची साडी नेसून वटपौर्णिमेची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. पण समजा तुमच्याकडे जर नसेलच पिवळ्या कलरची साडी तर मग अशा वेळी काय करावं. दुसरा रंग म्हणजे लाल रंग. आपल्या सौभाग्याची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी म्हणजे कुंकू असते आणि कुंकू हे सुद्धा लाल रंगाचं असतं. हिंदू धर्मामध्ये लाल रंगालाही विशेष असं महत्त्व आहे. लाल रंग परिधान केल्यामुळे माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती, आपल्या पतीवरती होत असते. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक आहे. नवीन नवरी जेव्हा नवीन नवरी जी असते तिला सुद्धा हिरव्या रंगाचा चुडा भरला जातो. हिरवी साडी परिधान करून जर आपण वटपौर्णिमेची पूजा केली तर देवोके देव महादेव यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो, कारण महादेवांचा आणि निसर्गाचा खूप जवळचा संबंध आहे आणि त्यासोबतच निसर्गाकडून सुद्धा आपल्याला अखंड सौभाग्यवती राहण्याचा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाची साडी सुद्धा या दिवशी नेसू शकता. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंग परिधान केल्यामुळे आपलं मन शांत होतं. विजयाचं प्रतीक म्हणून सुद्धा गुलाबी रंग ओळखला जातो आणि प्रत्येक महिलेला आवडणारा जो रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. वटपौर्णिमेच्या दिवशी सावित्रीने आपल्या पतीला जिवंत करून तिने स्वतःवरती विजय प्राप्त केला होता, त्यामुळे गुला गुलाबी रंगाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. त्यामुळे गुलाबी रंग सुद्धा तुम्ही परिधान करू शकता. यानंतर केशरी रंग. केशरी रंग परिधान केल्यामुळे आपल्याला दिवस शुभ जातो, सूर्यदेवांची कृपा आपल्यावरती होते. केशरी रंग हा अग्निदेवतेचे प्रतीक सुद्धा आहे. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी असं तुम्हाला वाटत असेल तर केशरी रंगाची साडी सुद्धा तुम्ही परिधान करू शकता. तर हे शुभ रंग आहेत, या रंगांपैकी कुठल्याही रंगाची साडी तुम्ही परिधान करू शकता.
हे रंग सोडून सुद्धा तुम्ही इतर रंग परिधान करू शकतो. फक्त दोन रंग असे आहेत की ते चुकूनही तुम्हाला परिधान करायचे नाही आहेत, कारण ते अशुभ रंग मानले जातात. त्यातला पहिला कलर म्हणजे काळा कलर. काळा रंग जो आहे तो रंग म्हणजे काळ्या रंगाची साडी घालून आपण कुठलाही सण साजरी करू नये असं म्हटलं जातं. काही घरांमध्ये कुलदेवतेच्या पूजेसाठी म्हणा किंवा कुलदेवतेच्याकडूनच त्यांना काळा रंग परिधान करण्यासाठी मनाई असते, त्यामुळे काही घरामध्ये काळा रंग हा अजिबातच वापरला जात नाही आणि कुठल्याही शुभ कार्यात कुठल्याही सण सणवार असेल तेव्हा काळा रंग चुकूनही परिधान करू नये. दुसरा रंग म्हणजे पांढरा रंग. पांढरा रंग हा शांततेचे प्रतीक आहे, पण तरीसुद्धा आपल्याला पांढरा रंग म्हणजे पूर्ण पांढऱ्या कलरची जी साडी असते तशी साडी आपल्याला चुकूनही परिधान करायची नाही आहे. समजा दुसऱ्या कुठल्याही कलरची साडी असेल आणि त्याच्यामध्ये जर मिक्स पांढरा कलर असेल तर अशी साडी तुम्ही परिधान करू शकता, पण पूर्ण पांढरी साडी तुम्हाला परिधान करायची नाही. या दिवशी आपण कोणत्या कलरच्या बांगड्या घालाव्यात, तर तुम्हाला हिरव्या रंगाच्याच बांगड्या घालायच्या आहेत. हिरवा रंग हा सौभाग्यवतीचे प्रतीक आहे, सौभाग्याचं एक लेणं आहे. सोळा शृंगारमधील एक अत्यंत महत्त्वाचा असा हिरवा रंग, हिरव्या रंगाच्या बांगड्या हा अत्यंत महत्त्वाचा असा शृंगार आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही हिरव्या कलरच्या बांगड्या घाला. हिरव्या कलरच्या बांगड्या परिधान करून तुम्ही वटसावित्रीची पूजा केल्यामुळे अखंड सौभाग्यवती राहण्याचा आशीर्वाद तुम्हाला निसर्ग देवता देत असते. फक्त काळ्या रंगाच्या बांगड्या असतील किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या असतील किंवा खूप डार्क कलर असतील किंवा तुम्ही बेंटेक्सच्या बांगड्या घालत असाल, सोन्याच्या बांगड्या घालत असाल, एवढ्याच बांगड्या घालून तुम्हाला चुकूनही पूजा करायची नाही. तुम्ही फक्त आणि फक्त हिरव्या कलरच्या बांगड्या घाला. त्यामध्ये तुम्ही मिक्स बांगड्या घालू शकता, पण हिरव्या रंगाच्या बांगड्यांना या दिवशी विशेष महत्त्व आहे, त्यामुळे हिरव्या रंगांच्या बांगड्या घालून तुम्ही वटपौर्णिमेची पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे वटपौर्णिमेच्या दिवशी कुठले साडीचे रंग शुभ आहेत, कुठले रंग अशुभ आहेत आणि कोणता कलरच्या साडी घालावी, नववधूने कशा प्रकारे वटपौर्णिमा साजरी करावी त्याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.